बाळापूर शहरात अंजुमन स्कूल रोडवर चालती ओमनी आगीचा गोळा, गाडी पूर्णतः जळून खाक. बाळापूर शहरातील अंजुमन स्कूल रोडवर आज दिनांक बावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच ते सहा वाजण्याच्या सुमारास एक मोठी आणि थरारक घटना घडली. रस्त्यावरून जात असताना एका चालत्या ओमनी गाडीने अचानक पेट घेतला आणि काही क्षणातच संपूर्ण गाडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. मिळालेल्या माहितीनुसार अंजुमन स्कूल रोडवरून ओमनी गाडी जात असताना इंजिनमधून अचानक आग लागली. चालकाला काही कळायच्या आतच आगीने उग्र रूप धारण केले. आगीची तीव्रता इतकी जबरदस्त होती की क्षणातच संपूर्ण गाडी जळून खाक झाली. या भीषण आगीमुळे रस्त्यावरील वीज तारांना देखील आग लागून त्या जळून तुटल्या. त्यामुळे परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मोठ्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश मिळाले. तोपर्यंत ओमनी गाडी पूर्णतः जळून खाक झाली होती. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. India news R seven, Kazi Mehndi Hasan.